पहिला प्रथमतः माझ्या बँक स्टेटमेंट जे आहे, माझं जे बँक अकाउंट आहे ज्या QR कोडचं, त्याच्यावर निधी आलेलाच नाहीये. आणि जरी काही निधी आलेला असता तरी ते आम्ही त्याचं अन्नदानासाठी आम्ही उपयोग करणार होतो, पण तो कार्यक्रम आम्ही पूर्णपणे कॅन्सल केलेला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे जाऊन ह्या बॅनर विरुद्ध पण तक्रार देणार आहे आणि आबरू नसण्याचा पण दावा यांच्यावर मी करणार आहे.
प्रकरण कसं पाहता येईल?
धनंजय देशमुख जे त्यांचे बंधू आहेत, त्यांनी जे माझ्यावर रितसर पोलीस कंप्लेंट केली, त्यांना पण माझी एक विनंती की तुम्ही त्या सगळ्या प्रकरणाची शहानिशा करत जा, एडिटिंगचा विषय बघत जा. आता प्रत्येकाला साधं पाचवी सहावीच्या वर्गातल्या मुलाला जरी ते दाखवलं बॅनर तर ते 100% आम्हाला काय एवढ्या काय पिसळलेलं 3 वर्ष होतात.
महादेव म्हणजे
हा महादेव मुंडेंचं प्रकरण 3 वर्ष आता होत आले त्या प्रकरणाला. मग त्या टायमालाच तू का नाही बोलला? तुझ्याकडे पुरावे होते तर तू जायचं SP साहेबांना. हा माझा ओरिजिनल बॅनर होता.
थोडं खाली घ्या.
हा हे बॅनर आम्ही पाहिला, 2-3 जणांना दाखवला, नंतर हा कार्यक्रम आम्ही कॅन्सल केला. आम्ही तो काही घडून आणलेला नाही किंवा त्यांच्या नावावर आम्ही काही पैसे वगैरे जमा केलेले नाही.
कसं बनवलं होतं?
सुरुवातीला आरोपी आणि गुन्हेगार ह्या दोन गोष्टी आहेत. ज्यावेळी माननीय न्यायालय त्यांना गुन्हेगार म्हणून घोषित करेल त्या टायमाला आम्ही आमची भूमिका 100% बदलणार आहोत. जोपर्यंत त्यांच्यावर तो जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, पहिल्यापासून आम्ही हेच म्हणत आलोय, आता पण तेच म्हणतोय. आम्ही एक निष्ठावंत आहेत. आम्ही आमच्या नेत्यासोबत, आम्ही ज्यांना आमचं आदर्श मानतो, आम्ही त्यांच्यासोबत निष्ठावंत आहेत. मग आम्हाला कुठंतरी गुंतवण्यासाठी, बाबा ते आता आमच्यात नाही त्याच्यामुळे आम्हाला बी त्यांच्यासोबत आमचं नाव जोडून आम्हाला कुठेतरी खोटे गुन्हे, आम्हाला ट्रोल करणं, आमची बदनामी करणं, यासाठी हे चालवलंय असं मला तर वाटतं. नमस्कार. सर्वप्रथम मी माध्यमांचा आभार मानतो इथं आल्याबद्दल. मी संदीप तांदळे 2 दिवसापासून जो सोशल मीडियावर आणि न्यूजला जो बॅनर व्हायरल होतोय त्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी इथं आज बसलेलो. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक मुलगा आहे. सामाजिक कार्य करत असताना आम्हाला काय कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, आमच्या घरातलं कोणी राजकीय माणूस नाहीये. मित्रमंडळींच्या सहकाऱ्यांच्या सोबत काम करताना आम्ही थोडे सामाजिक कार्य करतो, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये वावरत असताना आमचं थोडंफार जे नाव झालंय त्या नावाला कुठेतरी काळीमा फासण्यासाठी, आम्हाला कुठेतरी बदनाम करण्यासाठी हा स्टंट केला जातोय. याच्यामध्ये जो तो बॅनर बनवलाय त्या बॅनरमध्ये पूर्णपणे एडिटिंग केलेली आहे. त्याच्यामध्ये माझा QR code वापरून, माझं नाव वापरून, संत महंतांचे फोटो वापरून जे सामाजिक तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे ते थांबवला पाहिजे. त्यासाठी मी इथं आज बसलोय.
काय नेमका प्रकार होता तो?
तो प्रकार हा होता की जो संत भगवान बाबांचा दसरा मेळावा आहे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जे चालवलेला आहे, तो दसरा मेळाव्याची परंपरा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही अन्नदानाचं आयोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी केलेलं होतं. आणि त्या दसरा मेळाव्यासाठी आम्ही का कोणता राजकीय नेता किंवा कुठला एखादा ट्रस्ट किंवा कोणतं एखादं काय जी फंडिंग असते ते आम्हाला ते कुठून येत नाही. एक चांगल्या भावनेने आम्ही कुठेतरी थोडे जे आपले मित्रमंडळ जे आहे 100, 50, 200 रुपये असे जमा करून आम्ही अन्नदानाचं नियोजन करत असतो येणाऱ्या जिल्हाभरातून महाराष्ट्रातून जे लोक येतात त्यांच्यासाठी. तोच प्रकार यांनी चुकीच्या मार्गाने प्रदर्शित करून ह्या दसरा मेळाव्याला त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न यांनी इथं केलेला आहे.
कोणी केलं?
आता ज्यांनी माझ्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली त्यांचे नाव घेणं मला एवढं योग्य वाटत नाही, कारण की मी एवढा मोठा नाही, मी एक सामान्य घरातला सामान्य मुलगा आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे नावं घेत नाही. राहिला विषय दुसरे बाळा बांगर यांचं मी नाव घेऊ शकतो. त्यांनी मला गुंड समजलं, माझी गुंड प्रवृत्ती असं दाखवलं. आम्ही अण्णांचं समर्थन करतो, ते आम्ही उघड करतो, त्यात काय आम्हाला काय असं काय वावगं वाटत नाही. तेच थांबवण्यासाठी यांचं हे प्रयत्न चालू आहेत. हा माझा ओरिजिनल बॅनर होता.
थोडं खाली घ्या.
हा हे बॅनर आम्ही पाहिला, 2-3 जणांना दाखवला. नंतर हा कार्यक्रम आम्ही कॅन्सल केला. आम्ही तो काही घडून आणलेला नाही किंवा त्यांच्या नावावर आम्ही काही पैसे वगैरे जमा केलेले नाहीत.
कुठं बनवला होता बॅनर?
बॅनर तर माझा एक मित्र आहे, छोटा मुलगा आहे आपला गेवराईचा, त्याला पण सगळं त्याचं पण त्या जे एडिटेड बॅनर आहे त्याचा नंबर त्यात तसाच ठेवला. छोटा मुलगा आहे तो, आपलं थोड्याफार एडिटिंगचं काम करून 2 रुपये मिळवतो. त्याचा पण 50-60 फोन गेले, त्याला शिव्या द्यायला लागले, त्याची पण बदनामी करायला लागले. म्हणजे इतक्या
व्हायरल झाला कुठे? मग तुम्ही तर कोणाला दिला नाही, म्हणजे बॅनर बनवून झाला
नाही नाही नाही, हे व्हायरल बॅनर कुणीतरी आता जवळचेच असतात ना, आता कुणाचं येते की व्हायरल म्हणजे याला व्हॉट्सअपला टाकलं, त्याला टाकलं की बाबा हे बघा हे असं नाही असं आपण कार्यक्रमाचं आयोजन केलंय. पण तसंच कुणीतरी आपले आता हितचिंतक कमी नाही आहेत ना समाजामध्ये. त्यांनी हा QR code माझाच आहे, त्याच्याबद्दल काय शंका.
त्याच्यावरती QR code तुमचा आहे. किती पैसे आले त्या बॅनरवरती? काही अकाउंट डिटेल्स वगैरे दाखवणार आहेत माध्यमांना?
हा माध्यमांना देऊ ना, त्याचं स्टेटमेंट देतो मी फोन पेचं. पैसे वगैरे काय आलेले नाही, जे कोणी आहे माझे वैयक्तिक व्यवहार आहेत, मी तेच अकाउंट यूज करतो रेग्युलर जीवनासाठी.
आता पोलीस अधीक्षकांना काय आव्हान आहे तुमचं?
पोलीस अधीक्षकांना माझी एवढीच नम्रतेची विनंती आहे, याच्यामध्ये मीडिया ट्रायल असेल किंवा सोशल मीडिया असेल, याच्यामध्ये माझ्यासारख्या गरीब कुटुंबातल्या मुलाची बदनामी होऊ नये. असं कुणीतरी येऊन काही बी बोलल, आम्हाला गुंड म्हणून प्रदर्शित करेल, माझ्या बघण्याचा दृष्टिकोन हा चुकीचा व्हायला लागलाय, तर ते तुम्ही थांबवा आणि जे ज्यांनी कुणी हे केलंय त्यांच्यावर कडक कारवाई करा, एवढंच माझं विनंती असेल.
मात्र संदीप एक गुंड आहे, धमक्या देतो.
त्याच्याकडे कसं पाहता येईल?
धनंजय देशमुख जे त्यांचे बंधू आहेत, त्यांनी जे माझ्यावर रितसर पोलीस कंप्लेंट केली, त्यांना पण माझी एक विनंती की तुम्ही त्या सगळ्या प्रकरणाची शहानिशा करत जा, एडिटिंगचा विषय बघत जा. आता प्रत्येकाला साधं 5वी 6वीच्या वर्गातल्या मुलाला जरी ते दाखवलं बॅनर तर ते 100% आम्हाला काय एवढं काय पिसळलेलं कुत्रं चावलेलं नाही की आम्ही तशा प्रकारे बॅनर बनवून आम्ही काय पैसे जमा करणार नाही का. आणि संतोष देशमुखांच्या बद्दल जे झालं ते वाईटच आहे, निंदनीय. आम्ही त्याचं कधी आतापर्यंत समर्थन केलेलं नाहीये. त्यांच्या दुःखामध्ये पूर्णपणे आम्ही सहभागी आहेत. आणि जे सोशल मीडियावर ट्रोल होतात, संतोष देशमुखांचा असा विषय झाला किंवा इकडे एवढे जिल्ह्यामध्ये 12 खून झाले, 13 खून झाले, त्यांच्याबद्दल कोणी बोललेलं नाही. ह्याबद्दल मी वैयक्तिक लेवलला अजून कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही. आपला तो विषयच नाहीये. आपण एक सामाजिक काम करतो, त्या एवढ्या मोठ्या विषयामध्ये आपण हात घालू शकत नाही, तर आपण काय बोललेलो पण नाही. आम्ही असं काही कृत्य करत नाहीत की ज्याच्यामुळं डबल कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण होईल. एखादा आपण चांगल्या भावनेतून करायला गेलेली कोणती बी गोष्ट असेल, सध्या तो विषय असा चालू आहे की माध्यमांपुढं काही जे आहेत लोक, आता ते माहित नाही कोण आहेत, कोण चालवतंय, काही फेसबुक पेज असतील, काय असतील, चांगल्या भावनेतून करायला गेलेल्या प्रयत्नाला पण त्याला वेगळं वळण दिलं जातंय. त्याच्यामुळे आणि तो फोटो आणि बॅनर धरणारा मी नाहीये, ते कोण असतील तर त्यांना माझ्या असं कानावर आलं की त्यांना पोलीस स्टेशनला बोलून नोटीस.
अनेक लोकांकडनं सुपाऱ्या घेतो असाही आरोप बाळा बांगरनी केला.
बाळा बांगरांना मला एवढं सांगायचं की बीड जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र राज्य असेल, कुठल्या पोलीस स्टेशनला, कुठल्या पोलीस चौकीला माझ्या विरुद्ध एखादा FIR, माझ्यावर एखादा गुन्हा दाखल असेल तर त्यांचं हे बोलणं साहजिक आहे. पण असंही कुठल्याही प्रकारचं काहीच नसताना माझी नाहक बदनामी बाळा बांगरनी आणि जे काही जातीय कंटक आहेत त्यांनी चालवलेली आहे.
यामध्ये काही अब्रू नुकसानीचा दावा वगैरे
हा, मी 100% आता आपल्याशी बोलणं झाल्याच्या नंतर मी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे जाऊन ह्या बॅनर विरुद्ध पण तक्रार देणार आहे आणि आबरू नुकसानाचा पण दावा यांच्यावर मी करणार आहे.
ज्या सरपंच देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली होती, त्याच आरोपीचं तुम्ही समर्थन करताय ना याच्यातून?
सुरुवातीला आरोपी आणि गुन्हेगार ह्या दोन गोष्टी आहेत. ज्यावेळी माननीय न्यायालय त्यांना गुन्हेगार म्हणून घोषित करेल त्या टायमाला आम्ही आमची भूमिका 100% बदलणार आहोत. जोपर्यंत त्यांच्यावर तो जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, पहिल्यापासून आम्ही हेच म्हणत आलोय, आता पण तेच म्हणतोय. हेच होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करून हे त्यांना अडकवण्यात आलेलं आहे. हे पण सर्वांना वस्तू ती सगळ्यांना पूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं समर्थन करण्यात आम्ही काय चुकीचे असं आम्हाला काय वाटत नाही.
कोण अडकवण्याचा प्रयत्न?
आता हे सामाजिक जे दोन समाजामध्ये आता सध्या बीड जिल्ह्यामध्ये मी आतापर्यंत कोणत्या समाजावर बोललेलो नाही, कुठं कोणती एखादी पोस्ट सोशल मीडियाला व्हायरल केली नाही, पण आज माझ्यावर वेळ आली तर मी बोलतो. मराठा समाजाविषयी आतापर्यंत मी माझ्या वैयक्तिक मीडिया अकाउंटहून असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, कधी सामाजिक तेढ निर्माण होईल असे कोणती पोस्ट केलेली नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाला माझा विरोध नाही. बीड जिल्हा सोडला तर पूर्ण महाराष्ट्रभर माझा मित्र परिवार आहे. प्रत्येकासोबत त्यात प्रत्येक जातीचे लोक आहेत. 70% मराठा समाजाचे माझे मित्र आहेत, सहकारी आहेत. माझं आतापर्यंत कोणासोबत काहीच नाही. आमचे जे मित्र संबंध आहेत मी ते सातत्याने जपत आलेलो आहे आणि त्याच्यामुळे हे फक्त याला जातीय वळण, मराठा वंजारी हा जो समतोल आपल्या जिल्ह्यामध्ये केलेला कित्येक महिन्यापासून बिघडलेलं, हेच त्यालाच अजून काहीतरी मोठं करण्याचं हे षडयंत्र चाललेलं आहे.
जो निधी जमा होणार होता, जे तुम्ही QR कोडचा स्कॅनर दिला होता, तो निधी तुम्ही काय करणार होता?
पहिला प्रथमतः माझ्या बँक स्टेटमेंट जे आहे, माझं जे बँक अकाउंट आहे त्या QR कोडचं, त्याच्यावर निधी आलेलाच नाहीये.
संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या नावाने सध्या सोशल मीडियावरती आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनर व्हायरल होत आहेत. वाल्मिक अण्णा कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसेच सोशल मीडियावरती वाल्मिक अण्णाचं नाव व चेहरा सातत्याने टिकून राहण्यासाठी आपले आर्थिक अर्थसहाय्य फार महत्त्वाचे आहे. फुल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील. थोडीशी मदत अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, अशा मजकुराचे हे बॅनर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. याच सोबत फोनपेचे स्कॅनर हे देखील लावण्यात आले, जे संदीप गोरख तांदळे या नावाच्या व्यक्तीच्या बँक खात्याशी संलग्न असल्याचं समोर आलं. संदीप तांदळे या व्यक्तीने आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, विजयसिंह बांगर यांना व्हिडिओ बनवून खुलेआम धमक्या दिल्या होत्या. आणि एवढंच नाही तर सावरगाव येथील भगवान भक्तीगडावर याच संदीप तांदळे याने वाल्मिक कराडच्या फोटो हे झळकवलेले होते. आता मदत निधीचे बॅनर व्हायरल झाल्यानंतर हे बॅनर कुणी तयार केले, त्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी भगवान भक्तीगडाच्या ट्रस्टने केलेली आहे. दरम्यान या प्रकरणी अमळनेर पोलिसात तक्रार देखील देण्यात आली. पंकजा मुंडे यांचा दसरा मेळाव्यासाठी मदत करा, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यांना पुन्हा एकदा बाहेर काढण्यासाठी मदत करा असा मजकूर या बॅनरवर छापून स्कॅनर तयार करण्यात आला आणि वाल्मिक कराडचा फोटो लावून मदत मागणाऱ्या संदीप तांदळे याची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. मला बदनाम करण्यासाठी आणि मला गुन्ह्यांमध्ये अडकवण्यासाठी हे बनावट बॅनर व्हायरल केले जात आहे अशी प्रतिक्रिया तांदळे यांनी दिली. या दरम्यान सगळ्या प्रकरणानंतर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी देखील यावर प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केला.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर एकच खळबळ ही या ठिकाणी उडालेली होती. संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे करण्यात आली याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. हेच नाही तर देशमुखांच्या हत्येनंतर बीडमधील अनेक मारहाणीचे व्हिडिओ देखील पुढे आले होते. देशमुखांच्या हत्येनंतर राज्यात एकच खळबळ उडाली. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप झाले. सध्या हे प्रकरण कोर्टामध्ये सुरू आहे. संतोष देशमुख प्रकरणानंतर वाल्मिक कराड पुन्हा चर्चेत आलेला आहे. बीडच्या तुरुंगात वाल्मिक कराड हा कैद असून त्याच्या नावाने एक बॅनर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसला. संतोष देशमुख खून प्रकरणात मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं सांगितलं जातं आणि त्याच्या नावाने सध्या सोशल मीडियावरती आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनरचा वापर होत आहे. वाल्मिक अण्णा कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसेच सोशल मीडियावर वाल्मिक अण्णाचं नाव आणि चेहरा हा सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी आपले आर्थिक सहाय्य फार महत्त्वाचे आहे. फूल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील. थोडीशी मदत अण्णासाठी, थोडीशी मदत आपल्या स्वाभिमानासाठी, अशा आशयाचे बॅनर हे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. सोबतच फोनपेचे स्कॅनर देखील लावण्यात आले, जे संदीप गोरख तांदळे नावाच्या व्यक्तीच्या बँक खात्यासोबत संलग्न असल्याचं समोर आलं. या व्हायरल होणाऱ्या बॅनरमुळे एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. संदीप तांदळे या व्यक्तीने आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, विजयसिंग बांगर यांना व्हिडिओ बनवून वारंवार खुलेआम धमक्या दिलेल्या होत्या आणि अशा खून आणि खंडणी प्रकरणातल्या आरोपींचं खुलेआम समर्थन करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता लोकांमधनं होते आहे. तर याच संदीप तांदळे नावाने मंत्री पंकजा मुंडे यांच्या मेळाव्यादरम्यान निधी गोळा करण्यात आल्याची माहिती ही समोर आलेली आहे आणि तसे बॅनर सोशल माध्यमांवरती अशाच प्रकारे व्हायरल करण्यात आले होते, ज्या बॅनरवर वाल्मिक कराडचा देखील फोटो होता. तर मंडळी, अशा पद्धतीनं वाल्मिक कराडचा फोटो वापरून निधी गोळा करण्यात आला आणि या निधीवरनं आता तांदळे नावाच्या या व्यक्तीने ही संपूर्ण खुलासे या ठिकाणी केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद. त्याला सोशल मीडियाचं काय फार जास्त ज्ञान नव्हतं. अण्णाकडे येणारा प्रत्येक माणूस हा परळीच्या कार्यालयात त्याचे कामं घेऊन यायचा आणि मग अण्णा त्यांचे कामं करायचे. अण्णा लय साधा भोळा माणूस असं म्हणत या व्यक्तीने वाल्मिक कराड यांनी जे सामाजिक कार्य केलेले आहे त्या सामाजिक कार्याचा आलेख हा आपल्या समोर ठेवलेला आहे. आता वाल्मिक कराड यांनी जी सामाजिक कार्य केली त्याचबरोबर त्यांना स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सध्या ज्या पद्धतीची शिक्षा ते भोगतायत हे सगळं बघून ह्या सगळ्या गोष्टींवर कसा विश्वास ठेवला जाऊ शकतो? तर मंडळी, थोडीशी मदत अण्णासाठी वाल्मिक कराडच्या नावाने आर्थिक निधी द्या सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल झाली होती. मुंडे बंधू भगिनींचे फोटो झळकले होते आणि बीडमध्ये एकच खळबळ उडाली होती. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या नावाने सोशल मीडियावरती आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनर व्हायरल झाले होते. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्या नावाने सोशल मीडियावर आर्थिक निधी गोळा करण्याचे बॅनर हे मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहे. या बॅनरमध्ये मुंडे बंधू भगिनींचे फोटोज हे वापरण्यात आलेले आहे. संबंधित प्रकारामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. या व्हायरल बॅनरमध्ये वाल्मिक अण्णा कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसेच सोशल मीडियावर अण्णांचं नाव आणि चेहरा कायम दिसत राहावा यासाठी आपले आर्थिक सहाय्य अत्यावश्यक आहे अशा आशयाचा मजकूर लिहिण्यात आलेला होता. फुल ना फुलाची पाकळी, थोडीशी मदत अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी अशा प्रकारच्या भावनिक अपीलद्वारे निधी मागितला जात असल्याचं या बॅनरवर स्पष्टपणे दिसून येतं. या बॅनरमध्ये फोनपेचा QR code देखील देण्यात आलेला होता. तो संदीप गोरख तांदळे या व्यक्तीच्या बँक खात्याशी संलग्न असल्याचं उघड झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणावर अशा पद्धतीने हा संदीप तांदळे यांचा वादग्रस्त इतिहास या माध्यमातून समोर आला. ही व्यक्ती यापूर्वी वादात राहिलेली आमदार सुरेश धस, जितेंद्र आव्हाड आणि विजयसिंग बांगर यांना उद्देशून तांदळे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून खुलेआम धमक्या दिल्याचं समोर आलेलं आहे. त्याशिवाय सावरगाव येथील भगवान भक्तीगडावरील पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा आणि याच संदीप तांदळेने वाल्मिक कराड याचा फोटो झळकवल्याची घटना घडली होती. त्यामुळे या नावावर आधारित निधी संकलन मोहीम पुन्हा चर्चेचा विषय ठरलेली आहे. तर मंडळी, बीडमधल्या या धक्कादायक घटनेचा आज खुलासा झाला. ट्रस्टची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलिसात तक्रार देण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे भगवान भक्तिगड ट्रस्टकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे.
हे बॅनर कोणी तयार केले याबाबत सखोल चौकशी करून संबंधितावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रकरणी अंमळनेर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या बॅनरच्या मूळ स्रोताचा शोध घेण्याची सुरुवात झालेली आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या सावरगाव घाट येथील दसरा मेळाव्यात वाल्मिक कराडचे जे बॅनर झळकले होते त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाला. त्यानंतर वाल्मिक कराडचे पोस्टर आणि त्यावरनं मोठी कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण झाली. वाल्मिक कराड हा हॅशटॅग सोशल मीडियावर ट्रेंड करत होता, त्यामुळे नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. हा वाद संपत असतानाच पुन्हा वाल्मिकचे दोन बॅनर समाज माध्यमांवर व्हायरल झाला. यातील एका बॅनरवर वाल्मिक कराडला मदत करा म्हणून आवाहन करण्यात आलं होतं. वाल्मिक अण्णा कराड ही संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसेच सोशल मीडियावर वाल्मिक अण्णाचं नाव आणि चेहरा हा सातत्याने टिकून राहिला पाहिजे, आपले यासाठी आर्थिक सहाय्य फार महत्त्वाचे आहे. फुल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील. थोडीशी मदत आपल्या अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी असे मजकूर या बॅनरवरती झळकवण्यात आलेले होते आणि हे बॅनर समाज माध्यमांमध्ये व्हायरल करण्यात आले होते. वाल्मिकला मदत करा अशी विनंती करणाऱ्या बॅनरबरोबरच फोनपेचं स्कॅनर देखील लावण्यात आलेलं होतं, जे संदीप गोरख तांदळे नावाच्या व्यक्तीच्या बँक खात्याशी संलग्न असल्याचं उघडकीस झालं आहे. आमदार सुरेश धस, जितेंद्र आव्हाड आणि विजयसिंग बांगर यांना व्हिडिओ बनवून खुलेआम धमकी याने दिलेली होती. आणि एवढेच नाही तर सावरगाव घाट येथील भगवान गडावर याच संदीप तांदळे याने वाल्मिक कराडचे फोटो आणि बॅनर हे हातात घेऊन झळकवले होते. हे बॅनर कोणी तयार केले त्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी भगवानगड प्रशासनाने केलेली आहे. यामुळे या प्रकरणी अमळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा फोटो असलेले बॅनर दसरा मेळाव्यात जे झळकवले त्यानंतर वाल्मिकला मदत करा असं त्यावर म्हटलं गेलं. पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यासाठी मदत करा, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यांना पुन्हा एकदा बाहेर काढण्यासाठी मदत करण्यात यावी असा मजकूर या ठिकाणी छापून त्यावरती एक स्कॅनर देखील चिटकवण्यात आलेला होता आणि यावरून वाल्मिक कराडचा फोटो लावून मदत मागणाऱ्या संदीप तांदळे याची प्रतिक्रिया आता प्रसारमाध्यमांच्या समोर आली आहे. तो म्हणाला, मला बदनाम करण्यासाठी आणि मला गुन्ह्यांमध्ये अडकवण्यासाठी हे बनावट बॅनर व्हायरल केले जात आहेत असं तांदळे याने यावेळेस म्हटलेलं आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. तांदळे या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं हे देखील अवश्य नमूद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.